टोप येथे स्नॅक्स पॉईंट अज्ञाताकडून पेटवण्याचा प्रयत्न, व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण. टोप येथील महामार्गाच्या पूर्व भागात असणारा मटण मार्केटजवळील नारायण बोंगार्डे यांच्या रायबा चहा आणि समर्थ स्नॅक्स पॉईंट रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीकडून पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न झाला असून सुदैवाने यामध्ये कोणतंही मोठं नुकसान झालं नसलं तरी या घटनेमुळे परिसरातील व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. दरम्यान काही दिवसांपूर्वी या दुकानात पंचवीस हजाराची चोरी झाली होती, पण सीसीटीव्ही नसल्याने चोरट्यांचा तपास लागला नाही. रविवारी रात्री झालेली घटना ही व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून तर दुकान पेटवताना मोठा भडका उडाल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. सदर घटनेची पुलाची शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात आज नोंद झाली आहे. पोलिसांनी अशा गोष्टींवर तसेच चोरांवर अंकुश ठेवून बंदोबस्त करावा अशी मागणी व्यावसायिकांकडून होत आहे. Bureau report, S B N Marathi, Top.